या क्षणाची एक महत्त्वाची बातमी समजतीये. निलेश चव्हाणला 3 दिवसांची पोलीस कोठडी दिली गेलेली आहे. vaishnavihagawane आत्महत्या प्रकरणामध्ये अनेक आरोप असलेला, गेल्या 10 दिवसापासून फरार असलेला निलेश चव्हाण याला अखेर आता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली गेलेली आहे. आत्ताच्या क्षणाची ही या प्रकरणातली नवीन अपडेट समोर येते. निलेश चव्हाण याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुन्हा एकदा प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी बोलूयात. तुषार, आता पोलीस कोठडी 3 दिवसाची सुनावलेली आहे, कशा पद्धतीने पुढची चौकशीची प्रक्रिया असेल?
खरं तर पोलिसांकडनं 5 दिवसाची पोलीस कोठडी मागितली होती, परंतु न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी दिलेली आहे. 3 जून पर्यंत ही पोलीस कोठडी असणार आहे आणि या पोलीस कोठडीमध्ये अनेक खरं तर तपास पोलिसांना करायचे आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हगवणे कुटुंबियातील जे मोबाईल आहेत त्या मोबाईल खरं तर पोलिसांना तपासायचे आहेत आणि ते मिळवण्यासाठी खरं तर निलेश चव्हाणकडे हे मोबाईल आहेत की काय असा संशय खरं तर पोलिसांना आहे आणि त्यामार्फत खरं तर हा संपूर्ण तपास एकंदरीत पिंपरी चिंचवड पोलीस करताना पाहायला मिळेल. त्यानंतर जर दुसरी गोष्ट यामध्ये जर आपण पाहिली तर निलेश चव्हाणचा हा वैष्णवी मृत्यू प्रकरणामध्ये काय संबंध आहे किंवा त्याचा यामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारे संबंध आलाय, या संपूर्ण घडामोडींचा खरं तर आता तपास हा पिंपरी चिंचवड पोलिसांकडनं केला जाणार आहे. त्यामुळे या 3 दिवसांमध्ये पिंपरी चिंचवड पोलीस अनेक तपास करताना पाहायला मिळेल आणि ते खरं तर या प्रकरणामध्ये कशा पद्धतीने तपास करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र त्याआधी जर आपण पाहिलं तर निलेश चव्हाणकडून अनेक गोष्टी आणि अनेक खुलासे खरं तर या प्रकरणामध्ये पुढे येताना पाहायला मिळतील आणि त्यानंतर 3 जूनला ज्यावेळेस पुन्हा एकदा निलेश चव्हाणला न्यायालयामध्ये हजर केलं जाईल त्यावेळेस काय होतं हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र त्याआधी जर आपण पाहिलं तर आता 3 दिवसाची पोलीस कोठडी खरं तर निलेश चव्हाणला मिळालेली आहे. निलेश चव्हाणवरती कसपटे कुटुंबियांना धमकवल्याचाही खरं तर आरोप केला जातोय. त्यानंतर बाळ जे वैष्णवीचं 10 महिन्याचं बाळ आहे ते 10 महिन्याचं बाळ खरं तर डांबून ठेवल्याचाही आरोप खरं तर कसपटे कुटुंबियांकडनं करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता निलेश चव्हाणला 3 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. तर या 3 दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये अनेक तपास खरं तर पिंपरी चिंचवड पोलीस करताना पाहायला मिळतील.
तुषार, जसं सुरुवातीलाच तुम्ही म्हणालात की खरं तर 5 दिवसाची पोलीस कोठडी पोलिसांनी मागितली होती, पण 3च दिवसाची ही कोठडी दिली गेलेली आहे, तर याच्या मागे कुठलं विशिष्ट कारण दिलं गेलंय का?
याच्या मागचं विशिष्ट कारण खरं तर समोर जरी आलं नसलं तरी पिंपरी चिंचवड पोलिसांनी ज्यावेळेस न्यायालयासमोर सांगितलं की 5 दिवसाची पोलीस कोठडी हवी आहे, त्या 5 दिवसाची पोलीस कोठडी हवी मागताना त्यांनी जी कारणं दिली ती म्हणजे म्हणजे हगवणे कुटुंबियातील मोबाईल खरं तर रिकव्हर करायचेत असंही त्यामध्ये म्हटलं होतं. त्यानंतर निलेश चव्हाणकडनं अनेक माहिती पुढं आणायची ते आणि या प्रकरणामध्ये निलेश चव्हाणचा कसा आणि कशा पद्धतीने या पूर्ण याच्यामध्ये संबंध आला या संपूर्ण प्रकारची चौकशी खरं तर पिंपरी चिंचवड पोलिसांना करायची आहे. त्या अनुषंगाने खरं तर यांनी 5 दिवसाची पोलीस कोठडी मागितली होती. अखेर 3 दिवसाची पोलीस कोठडी खरं तर न्यायालयाने दिलेली आहे. आता या 3 दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये अनेक उलगडे खरं तर या चौकशीमध्ये होताना पाहायला मिळतील.
निश्चित. तुषार, पुढचे तपशील वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर vaishnavihagawane हुंडाबळी प्रकरणातील आरोपी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेची पोलीस कोठडी आज संपणार आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आरोपींना आज शिवाजीनगर न्यायालयामध्ये हजर करणार आहेत. न्यायालयामध्ये पिंपरी चिंचवड पोलीस या दोघांची 2 दिवसाची पोलीस कस्टडी वाढवून मागतील अशी शक्यता आहे. 23 ते 31 मे पर्यंत आरोपींना पोलीस कोठडी सुनावली होती. न्यायालय आता आज काय निर्णय देतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. एकीकडे निलेश चव्हाणला 3 जूनपर्यंत आता कोठडी सुनावली गेलेली आहे आणि इकडे राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेची सुद्धा पोलीस कोठडी संपेल, ती सुद्धा वाढवून मागितली जाणार आहे. आता त्याबाबत सुद्धा कोर्ट नेमकं काय निकाल देतं याकडे लक्ष असेल.